नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. पुढील काही तासामध्येच मध्यरात्री तसेच मित्रांनो चार जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा प्रचंड जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. आपण कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, कोणत्या गावांमध्ये, कोणत्या जिल्ह्यांमध्ये या पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर मित्रांनो आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच चार जुलै दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी कोणकोणत्या भागात पाऊस असणार आहे ते आपण विदर्भापासून सुरुवात करू. विदर्भामध्ये मित्रांनो नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या ठिकाणी चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, गडचिरोली, वर्धा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी काही भागामध्ये ढगफुटी सदृश देखील पाऊस आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो नंदुरबार, जळगाव, धुळे या तीन जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस होणार आहे. आपण स्क्रीनवरती बघू शकताय. जळगाव जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील साक्री, धुळे या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मित्रांनो भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मालेगाव, मनमाड या ठिकाणी इगतपुरी या संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या भागामध्ये देखील आपल्याला तालुक्यांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे मित्रांनो. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. पैठण, बीड या ठिकाणी माजलगाव या संपूर्ण भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत पाहायला मिळतोय. एकंदरीत मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांचा विचार केला या ठिकाणी बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला चार जुलै दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे मित्रांनो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, पुणे या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे चार जुलै रोजी. आपण बघू शकता स्क्रीनवरती मित्रांनो पुणे व आसपासच्या परिसरामध्ये मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. चाकण, कामशेत, लवासा, सासवड या ठिकाणी जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर या संपूर्ण पुणे जिल्ह्याच्या भागामध्ये आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण डोंबिवली, मुंबई, ठाणे, पालघर या कोकणपट्टीच्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये मित्रांनो पावसाची संततधार ही पाहायला मिळते. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला या ठिकाणी चार जुलै ते अकरा जुलै दरम्यान मित्रांनो पावसाची संततधार ही राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे आपल्याला. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट या ठिकाणी या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.